चिमूर आगाराची बस चिमूर सिंदेवाही मार्गाने ये जा करीत असते. चिमूर, नेरी, मोटेगाव, पेंढरी, केवाळा, काजळसर या गाव परिसरातून दोनशे पन्नास ते तीनशे विद्यार्थी रोज नवरगाव येथे शाळा महाविद्यालयात शिक्षणासाठी येत असतात. परंतु चिमूर आगाराच्या नियोजनाअभावी विद्यार्थ्यांना पाच वाजता शाळा सुटल्यानंतर वेळेवर बस येत नसल्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पहिली बस साडेसहा वाजेनंतर तर दुसरी बस साडेसात वाजेनंतर आल्याने विद्यार्थ्यांना थंडीत कुडकुडत ताटकळत राहावे लागत आहे. चिमूर सिंदेवाही बसेस चिमूर आगारातून अर्धा एक तासाच्या अंतराने ये जा करीत असतात. मात्र शाळेच्या नियोजित वेळेत दोन बस असणे आवश्यक असते. कोणत्या दिवशी एकच बस येत असल्याने बसमध्ये विद्यार्थ्यांना कोंबले जात आहे. एका बसमध्ये गर्दी अभावी विद्यार्थी प्रवास करू न शकल्यामुळे विद्यार्थ्यांना साडेसहा वाजल्यानंतर अंधारात दुसरी बस येण्याची वाट पाहण्याची वेळ आली आहे. ती बस रात्री साडेसात वाजता नंतर आल्यामुळे विद्यार्थ्यांना थंडीच्या दिवसात नाहक त्रासाचा सामना करण्याची वेळ येत असेल तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित होत आहे. चिमूर डेपोच्या नियोजनाअभावी शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना नाहक त्रासाचा सामना करावा लागत असल्याने शाळेच्या वेळेत आणि शाळा सुटण्याच्या नियोजित वेळी बसची सोय करावी, अशी मागणी विद्यार्थी आणि पालकांकडून केली जात आहे.
बस येत नाही. चार वाजतापासून आम्ही इथं वाट पाहत आहोत. आता सात वाजेपर्यंत बस नाही एकही, रोजच नाही. बस आम्हाला टाईमवर पाहिजे ना, सुट्टी झाल्याबरोबर.
मी पिंपळगाववरून येते, जांभूळघाट पिंपळगाव. तिथून साडेसात वाजता निघते आणि इकडून संध्याकाळी बसच नाही येत. मग पाच वाजता आमची सुट्टी होते. साडेपाचची आम्हाला एक बस पाहिजे.